नमस्कार, Pushpa's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज जो केक बनवणार आहे तो थोडाशा वेगळ्या डिझाईनमध्ये आणि वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. जो आपण चॉकलेट केक बनवणार आहोत त्यामध्ये आपण अजून एक्स्ट्रा फ्लेवर देऊन किती छान अशी टेस्ट केकची वाढवू शकतो हे तुम्हाला मी सांगणार आहे. बरेचदा आपण केक जेव्हा बेक करतो त्यावेळी लेयर्स कट करताना आपले जे लेयर्स असतात ते मधूनच कट होतात, पण घाबरायची गरज नाही. हेच मी सांगणार आहे की आपण तुटलेल्या बेसपासून सुद्धा किती छान असा आपला केक सेट करू शकतो. चला तर मग आपण केक बनवायला सुरुवात करूया. इथे बघू शकता मी तीन लेयर्स कट करून घेतलेल्या आहेत, क्रीमसुद्धा व्हिप करून घेतलेले आहे आणि सोबतच चॉकलेट गनाशसुद्धा बनवून घेतलेला आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर असं वाटत असेल की मला चॉकलेट गनाश जमत नाही तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगू शकता, त्याचीसुद्धा रेसिपी मी टाकेन. आता आपण बघूयात, इथे मी पहिली लेअर सेट केलेली आहे, त्याच्यावरती क्रीमसुद्धा स्प्रेड करून घेतलेली आहे आणि दोन ते तीन चमचे होईल इतकं चॉकलेट गनाशसुद्धा टाकलेला आहे. हे चॉकलेट गनाश आपण सगळीकडे स्प्रेड करून छान असं घ्यायचं आहे. याच्यामध्ये आता आपण थोडेसे व्हाईट कलरमध्ये चोको चिप्स असतात ते याच्यावरती टाकून घेऊयात. बघू शकता मी सगळीकडे चोको चिप्स टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला याच्यावरती आपली दुसरी लेयर सेट करायची आहे आणि मी ही लेयर सेट करून त्याच्यावरती थोडंसं शुगर सिरपने सोक करून घेत आहे. सोक करण्यासाठी आपण थोडं एक्स्ट्राच केलं पाहिजे, त्याने आपल्या केकमध्ये ओलावा टिकून राहतो. आणि वरती मी सोबतच चॉकलेट गनाशसुद्धा टाकलेला आहे. इथे मी क्रीमसुद्धा स्प्रेड करून घेतलेले आहे. क्रीम स्प्रेड करता करता आपल्याला साईडचा जो भाग आहे तिथेसुद्धा छान असं क्रम कोट करून घ्यायचं आहे. इथे माझं दोन लेअरपर्यंत हे झालेलं आहे. आता आपण तिसरी लेअर सेट करूयात. इथे गनाश टाकून घेतलेला आहे. आता मी चॉकलेट चोको चिप्सचा वापर करणार आहे. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. मैत्रिणींनो, केक जेव्हा आपण बेक करून त्याच्या लेयर्स कट करून घेतो त्यावेळी कधीकधी आपल्या हातून एखादी लेयर्ससुद्धा तुटते, तर अशा वेळी अजिबात घाबरायचं नाही. ती लेयर सेट कशी करायची तेच मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला खास दाखवणार आहे. बघू शकता माझी तुटलेली लेयर मी किती छान अशी सेट करून घेतलेली आहे आणि वरती शुगर सिरपने छान असं सोपही करून घेतलेलं आणि क्रम कोटिंगसुद्धा करून घेतलेलं आहे. व्हिडिओ थोडासा स्किप झालेला आहे. आता आपण छान असं आपल्या केकला आयसिंग करून घ्यायचं आहे.
मैत्रिणींनो, जर का तुम्हालासुद्धा केक बनवायची आवड असेल तर तुम्ही अशा पद्धतीने छोट्या छोट्या टिप्सने केक बनवू शकता. इथे मी पायपिंग बॅगचा वापर करून सगळीकडे क्रीम स्प्रेड करून घेतलेली आहे. पायपिंग बॅगचा वापर केल्यामुळे आपली जी क्रीम आहे ती एक्स्ट्रा लागत नाही, म्हणून कायम पायपिंग बॅगचाच वापर केला पाहिजे. एक वेळ आपलं छान असं प्रॅक्टिस झालं, हाताखालून भरपूर असे केक गेले की तुम्हाला पायपिंग बॅगची अजिबात गरज पडणार नाही. इथे मी स्क्रॅपर घेतलेला आहे आणि स्क्रॅपरनं छान असं फिनिशिंग देणार आहे. बघू शकता वरची जी एक्स्ट्राची क्रीम आहे तीसुद्धा मी इथे काढून घेतलेली आहे. आता आपण आपल्या केकचं छान असं आयसिंग करून घेतलेलं आहे. असं झिगझॅगवालं स्क्रॅपर असतं, त्याने आपल्याला साईडची जी डिझाईन आहे ती बनवून घ्यायची आहे. बघू शकता किती छान अशी डिझाईन बनलेली आहे. स्क्रॅपर नेहमी एका ठिकाणीच ठेवून द्यायचा आहे आणि टर्न टेबल एका हाताने फिरवायचा आहे. स्क्रॅपर अजिबात उचलायचा नाही, नाहीतरी केकची जी क्रीम आपण लावलेली आहे ती सगळी निघू शकते. या केकचं डेकोरेशन करण्यासाठी मला इथे रेड कलरमध्ये क्रीम लागणार आहे. मी इथे रेड कलरचे दोन ड्रॉप टाकून घेतलेले आहेत आणि अशी रेड कलरमध्ये क्रीम करून घेतलेली आहे. आणि डिझाईन बनवण्यासाठी मी इथे नूरचं ट्वेंटी नंबरचं नोझल घेतलेलं आहे. हे नोझल सगळ्यात लहान नोझल असतं, याने डिझाईन बारीक जी आपल्याला बनवायची असते ती छान अशी बनते. तसेच या नोझलचा वापर तुम्ही डॉल केक बनवण्यासाठी सुद्धा करू शकता. या नोझलचा वापर करून मी या केकवरती इथे हार्ट काढून घेतलेला आहे. बघू शकता किती छान अशी नाजूक डिझाईन या नोझलने पडत आहे आणि मी इथे हार्ट पूर्ण करून घेतलेला आहे. सोबतच मला चावीसुद्धा काढायची आहे. हा केक माझा ऑर्डरचा आहे. आमच्या आर्मी कॅम्पमधील एका ताईंच्या मिस्टरांचा बड्डे होता, त्यांना अशी डिझाईन पाहिजे होती, त्यांच्यासाठी मी ही डिझाईन या केकवरती बनवलेली आहे. बघू शकता किती छान असं आपलं हार्ट रेडी झालेलं आहे. आणि मी इथे आता गनाशने चावीसुद्धा काढून घेणार आहे. मैत्रिणींनो, जर का चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तसेच माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. इथे मी चावीचा शेप देऊन छान अशी चावीसुद्धा बनवून घेतलेली आहे. याच्यावरती मला थोडे हार्ट शेपमध्ये छोटे छोटे हार्टसुद्धा काढून घ्यायचे आहेत.
या केकवरती जे मी हार्ट्स बनवणार आहे ते क्रीमने नाही, माझ्याजवळ छोटे छोटे असे स्प्रिंकल्स आहेत हार्ट शेपमध्ये, ते वापरून मी या केकचं डेकोरेशन करणार आहे. बघू शकता किती छान असा आपला केक रेडी झालेला आहे. चावीसुद्धा बनलेली आहे आणि हार्टसुद्धा बनलेला आहे. आता मी जी आपली वरची साईडची बॉर्डर आहे ती सगळीकडे छान अशी बनवून घेतलेली आहे. सोबतच आपल्याला खालची बॉर्डरसुद्धा बनवून घ्यायची आहे. इथे माझी वरची बॉर्डर बनवून रेडी झालेली आहे. आता मी खालची बॉर्डर बनवून घेणार आहे. खालची बॉर्डरसुद्धा बघू शकता इथे माझी बनवून रेडी झालेली आहे. अशा पद्धतीने हा केक रेडी झालेला आहे. आता आपण याच्यावरती जे आपले रेडीमेड स्प्रिंकल्स आहेत तेही टाकून घेऊयात आणि याच्यावरती क्रीमचा वापर करून मी हजबंड असं नावसुद्धा लिहिलेलं आहे क्रीमनेच. बघू शकता अशा पद्धतीने हे नाव मी याच्यावरती लिहिलेलं आहे. या केकवरती क्रीमने हार्ट बनवण्याचा प्रयत्न केला पण ते काही व्यवस्थित जमलेच नाहीत, म्हणून मी इथे रेडीमेड हार्ट शेपमध्ये स्प्रिंकल्स टाकलेले आहेत. बघू शकता थोडंसं चॉकलेट गनाश वापरून ब्लॅक कलरमध्येही हार्ट काढलेले आहेत आणि जी रेड कलरची क्रीम होती त्याने थोडेसे स्पॉट स्पॉट असे दिलेले आहेत. त्याने बघू शकता केकचा लुक किती छान असा आलेला आहे आणि इथे हा आपला केक बनवून रेडी झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. इथे आपला केक रेडी झालेला आहे. सोबतच जी खाली आपण बॉर्डर बनवून घेतलेले आहेत त्याच्यावरती सुद्धा मी क्रीमने स्पॉट दिलेले आहेत. बघू शकता आपल्या केकचा जो लुक आहे तो किती छान असा झालेला आहे. सेम जसा मला फोटो पाठवला होता तशीच मी इथे डिझाईन बनवून रेडी केलेली आहे.